नमस्कार. पुसद अर्बन बँकेच्या अध्यक्षपदाचा प्रभार श्री राकेश खुराणा यांच्याकडे. आज दुपारी पुसद अर्बन बँकेच्या पुसद येथील प्रशासकीय इमारतीत संचालक मंडळाची सभा होऊन त्यात उपाध्यक्ष श्री राकेश खुराना यांना अध्यक्षपदाचा प्रभार देण्यात आला. यापुढे संस्थेच्या पोट नियमातील तरतुदीनुसार अध्यक्ष श्री शरद मैन यांच्या अनुपस्थितीत उपाध्यक्ष श्री राकेश खुराणा अध्यक्षपदाची जबाबदारी सांभाळतील. बँकेत सुमारे 700 कोटी रुपयापर्यंतच्या ठेवी असून त्यापैकी 430 कोटी रुपये रिझर्व्ह बँकेच्या निकषानुसार सुरक्षित असे कर्ज वाटप केले आहे. वाटप झालेल्या कर्जाच्या सुमारे दुप्पट रकमेच्या मालमत्ता तारणसुद्धा घेण्यात आल्या आहेत. बँकेतील 5 लाख रुपयापर्यंतच्या ठेवींना रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची संलग्न विमा आणि क्रेडिट गॅरंटी कॉर्पोरेशन म्हणजे DICGC अंतर्गत विम्याचे कवच असून त्या पूर्णपणे सुरक्षित आहेत. यामुळेच ठेवीदार व खातेदारांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये व यापुढेही पुसद अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचा कारभार पारदर्शकपणे व जोमाने चालवून संस्थेच्या माध्यमातून सर्व ग्राहकांना चांगल्यात चांगली बँकिंग सेवा देण्यात येईल, असे श्री राकेश खुराणा व संचालक मंडळाने सांगितल्याची माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी श्री विनायक सेवकर यांनी प्रसिद्धी पत्रकातून दिली. धन्यवाद.